रिमझिम पाऊस आणि त्या पावसामध्ये मस्तपैकी बटाटा वडे अगदी निवांत बसून खायला खूप छान वाटतं. तर अहो पण त्याआधी आपल्याला बटाटा वडे करायला घ्यावे लागतील ना. तर हॅलो फ्रेंड, sonali special dishमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर नुकतंच पावसाला सुरुवात झालेली आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसामध्ये असं काहीतरी गरमागरम चटपटीत खावंसं वाटतंच सगळ्यांना, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असे पदार्थ खावेसे वाटतात. तर इथे आजची आपली रेसिपी असणार आहे बटाटा वडे. तर असा मस्तपैकी छान पाऊस पडतोय आणि त्या पावसामध्ये निवांत बसून बटाटा वडे खायला काही वेगळीच मजा आहे. तर चला मग त्या अगोदर आपण बटाटा वडे करायला घेऊयात. तर खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. असा बटाटा वडा तुम्ही कधीच खाल्ला नसेल तर तुम्ही घरच्या घरीही बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे खमंग असं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. तर त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कलरपुरती हळद टाकून त्याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. स्मूद असं इथे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि बटाटे मी अगोदरच उकडून स्मॅश करून घेतलेले होते. आता त्याला फोडणी घालूयात. तर आता इथे पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून जिरे मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण टाकायचं आणि 2 मिनिट छान याला परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची व कोथिंबीरीचं हे वाटण आपण तयार केलेलं आहे. याच्यावरती अर्धा ते 1 चमचा इथे हळद टाकून छान एकत्रित करून याला परतून घ्यायचं आहे. आता हे 2 मिनिट छान परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये जे बटाटे उकडलेले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगोदरच आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि नंतर फोडणीमध्ये आपल्याला हे बटाटे स्मॅश केलेले टाकून त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर अशी तुम्ही जर मिक्सरमधून काढून छान परतून जर याच्यामध्ये बटाटे वड्यामध्ये जर वापरली तर त्याची खूप छान टेस्ट येते. तर आता हे बॅटर जे आहे ते थंड करून घेतलेलं आहे व हाताच्या साहाय्याने आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला वडा कितपत लहान मोठा करायचा आहे त्या आकारामध्ये आपण छान याचे सर्वच मी आता गोळे तयार करून घेणार आहे. तर आता तेलही इथे कडकडीत असं गरम तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं बॅटर टाकून बघायचं, पटकन वरती आलं की समजायचं की आपलं तेल जे आहे ते कडकडीत गरम झालेलं आहे.
तर आता चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपण आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जेवढे तेलात मावतील तेवढेच आपण याच्यामध्ये वडे जे आहेत ते सोडणार आहोत. व घाई गडबड नाही करायची, लगेच पलटी करायची. अगदी 2 मिनिटासाठी आपण याला असंच याला तळू देणार आहोत. याच्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे व अलगद आपल्याला इथे झाऱ्याच्या साहाय्याने हे पलटी करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पलटी करण्यासाठी गडबड केली तर याच्यामध्ये बटाट्यामध्ये वड्यामध्ये जे आहे ते तेल जास्त शोषलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला अगदी 2 मिनिट खालच्या साईडने आणि 2 मिनिट वरच्या साईडने असं आपल्याला इथे वडे जे आहेत ते कुरकुरीत असे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व छान याचा असा सोनेरी कलर आला की लगेच आपण याला काढून घेऊयात. तर इथे सर्व बटाटे वडे व हिरवी मिरची तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर sonali s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.